निवडणुकीत दरवेळी वेगळ्या पक्षाला संधी देणारे असे काही मतदारसंघ असतात. त्यापैकीच एक मुंबईतला भायखळा हा विधानसभा मतदारसंघ. मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या या विधानसभा मतदारसंघाची यंदा विशेष चर्चा होणार आहे. याचं कारण गेल्या निवडणुकीत भायखळ्यात शिवसेनेच्या उमेदवाराला आमदारकी मिळाली होती, पण शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर यंदा होणारी ही पहिलीच निवडणूक आहे. त्यात मतदार कुणाला म्हणण्यापेक्षा कोणत्या शिवसेनेच्या उमेदवाराला आमदारकीची संधी देतात की इतर कोणत्या पक्षाच्या गळ्यात आमदारकीची माळ पडणार याची उत्सुकता आहे. यासोबतच एम I am सारख्या आणखी कोण निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत हेही पाहणं महत्त्वाचं असेल. एकंदरीत भायखळा विधानसभा मतदारसंघात यंदा काय चित्र असेल, कोणत्या पक्षाची किती ताकद आहे, मतविभागणी होऊ शकते का, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. आमदार कुणाचा या आमच्या विशेष सिरीजमध्ये भायखळा मतदारसंघात कुणाचा आमदार होईल याचं चित्र आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. भायखळा विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार या शिवसेनेच्या यामिनी जाधव आहेत, ज्या सध्या शिंदे गटात आहेत. खरं तर यामिनी जाधव यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबई दक्षिण या मतदारसंघातून खासदारकीसाठी आपलं नशीब आजमावलं, पण त्यांच्या पदरी अपयश आलं. त्याचवेळी या मतदारसंघातून जाधव यांच्या विरोधात उभे राहिलेले ठाकरेंच्या शिवसेनेचे अरविंद सावंत यांनी बाजी मारली. आता लोकसभेचा निकाल का महत्त्वाचा आहे? कारण लोकसभेला ज्या पक्षाला मताधिक्य मिळालंय त्याचा विधानसभेला फायदा होत असतो. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे अरविंद सावंत हे यंदा तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून संसदेत गेलेत. जर गेल्यावेळी अरविंद सावंत यांच्या खासदारकीचा शिवसेनेच्या यामिनी जाधव यांना फायदा झाला असं म्हटलं तर यंदा काय होणार हा प्रश्न आहे. गेल्या काही निवडणुकीतलं चित्र पाहिलं तर इथं मतदारांनी दरवेळी वेगवेगळ्या पक्षाला जिंकण्याची संधी दिली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेच्या यामिनी यशवंत जाधव आमदार म्हणून जिंकल्या होत्या. त्याआधी दोन हजार चौदा मध्ये ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजेच ए I am I एमचे वारिस पठाण निवडून आले होते. तर दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे मधुकर चव्हाण भायखळा मतदारसंघातून जिंकले होते. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर होणारी ही पहिलीच विधानसभा निवडणूक आहे. त्यामुळं इथं नेमकं काय चित्र असणार आहे ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठीच पाहूया दोन हजार एकोणीसचं मताधिक्य किती होतं. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहतोय दोन हजार एकोणीस मध्ये किती मताधिक्य मिळालं होतं. शिवसेनेच्या यामिनी जाधव या आमदार झाल्या होत्या. त्यांना मिळालेली मतं होती एक्कावन्न हजार एकशे ऐंशी आणि त्यांची टक्केवारी होती एक्केचाळीस पूर्णांक शून्य तीन टक्के. त्या खालोखाल एम I एमच्या वारिस पठाण यांना एकतीस हजार एकशे सत्तावन्न मतं मिळाली होती, चोवीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव इतकी त्यांची टक्केवारी होती. तर मधुकर चव्हाण जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांना मिळालेली मतं होती चोवीस हजार एकशे एकोणचाळीस, ज्याची टक्केवारी होती एकोणीस पूर्णांक पस्तीस टक्के.
विधानसभा निवडणुकीसाठीचं जागा वाटप जरी अजून झालं नसलं तरी महाविकास आघाडीमध्ये भायखळा हा मतदारसंघ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जाण्याची शक्यता अधिक आहे. याचं कारण इथं गेल्या निवडणुकीत शिवसेनेच्या आमदार निवडून आल्या होत्या. आता मतांचं गणित पाहिलं तर भायखळा हा बहुभाषिक मतदारसंघ म्हणावा लागेल. मराठी, गुजराती आणि मुस्लिम लोकवस्तीचा हा भाग कायमच वेगवेगळ्या पक्षांना कौल देत आलाय. त्यामुळं या मतदारसंघात शिवसेना, काँग्रेस आणि एम I एमलाही मतदारांनी संधी दिली आहे. यंदा ही लढत मूळ शिवसेनेच्याच दुभंगलेल्या दोन गटांमध्ये होणार आहे. महाविकास आघाडीतली काँग्रेसची मतं ही शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या उमेदवाराला मिळू शकणार आहेत. त्याचवेळी शिंदे गटाच्या शिवसेनेच्या उमेदवाराला भाजपची मदत होऊ शकते. पण यात ए I am I एमची भूमिका महत्त्वाची राहील, कारण ए I am I एमच्या उमेदवाराला पडणारी मतं ही मतविभागणीची भूमिका पार पाडतील किंवा मग दोन्ही शिवसेनेला नाकारणारे मतदार ए I am I एमच्या पारड्यात आपली मतं टाकण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. सध्या भायखळा मतदारसंघ ज्या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो त्या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत हे विद्यमान खासदार आहेत. त्यांना शह देण्यासाठी शिंदे गटाकडून रणनीती आखली जातीये. याचाच भाग म्हणून आमदार यामिनी जाधव यांनी इथं बुरखा वाटप करत मुस्लिम मतं आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं दिसून येत आहे. आता जेव्हा प्रत्यक्षात प्रचार सुरू होईल तेव्हा इतर पक्षांची मतदारांना आकर्षित करण्याची भूमिका समोर येईल. महायुतीमध्ये हा मतदारसंघ शिंदे गटाकडे जाण्याची अधिक शक्यता आहे. पण मग भाजप त्यांना कशी साथ देणार हेही पाहणं महत्त्वाचं असेल. ए I am I am सह इथं अरुण गवळी यांच्या अखिल भारतीय सेनेची भूमिकाही महत्त्वाची असेल. भायखळा मतदारसंघातून अरुण गवळी यांची मुलगी गीता गवळी निवडणूक लढवण्याची चर्चा सुरू आहे. असं झालं तर मतविभागणीसाठी गवळी यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. मतदारांच्या संख्येचा विचार केला तर भायखळा मतदारसंघात साधारण अडीच ते तीन लाखांच्या आसपास मतदार असू शकतात. यात बहुभाषिक मतदार, त्यातही महिला, पुरुष आणि तरुण वर्गाचा विचार केला तर काही हजार मतांच्या फरकानं उमेदवार आमदार होऊ शकतो, असं चित्र सध्या तरी दिसतंय. थोडक्यात भायखळा मतदारसंघाची लढत दोन अर्थांनी चुरशीची असेल. एक म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढत, ज्यात विभागलेला शिवसैनिक कुणाला मत देणार, आणि दुसरं एकाहून अधिक उमेदवारांची गर्दी मतविभागणी कशी करणार. काहीच दिवसात यातलं बरचसं चित्र स्पष्ट होईल. विधानसभा निवडणुकीच्या संदर्भातल्या घडामोडी तुम्ही Lokmat डॉट कॉम वर पाहू शकणार आहात. त्यासाठी Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा आणि भायखळा मतदारसंघात काय होईल, कुणाचा आमदार येईल याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.